अक्षयला मात्र काही करता आलं नाही. मगाशी पाहिलं तर अक्षयनी अर्धशतक पूर्ण केलं होतं. आता मात्र चांगल्या पद्धतीचा चेंडू, झेल मात्र सुट्टी आहे. कुठेतरी याची किंमत मोजावी लागेल पनलघर संघाला. मगाशी आपण पाहिलं होतं की अक्षय याने किती आक्रमकतेने फलंदाजी केली होती आणि आता मात्र त्याची झेल सुटली आहे. कुठेतरी याची खंत असेल संघाला, नक्कीच कुठे ना कुठेतरी याचा फायदा घ्यावा लागेल अक्षयला. चांगल्या पद्धतीची आपल्याला गोलंदाजी पाहायला मिळते तेजसच्या माध्यमातून. पाहिलं तर 3 चेंडू अखेर धावसंख्या आहे 2. अजूनही पॉवर प्लेच्या षटकातले 3 चेंडू बाकी असते. पॉवर प्लेचे षटक म्हणजे नक्कीच सर्वांना माहिती आहे, 30 सर्कलच्या बाहेर फक्त आणि फक्त 2च खेळाडू असतात. पुन्हा एकदा तेजस टू अक्षय. आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न होता, बॅट आणि बॉलचा संपर्क झाला नाही. यष्टीरक्षक थोडासा फंबल, त्यानंतर धाव घेण्याचा प्रयत्न होता, पूर्णपणे धाव नकारतोय अक्षय. पाहिलं तर निर्धाव चेंडू, 4 चेंडू अखेर धावसंख्या आहे 2. पुन्हा एकदा तेजस टू अक्षय. आपण पाहिलं तर तेजसची थोडीशी लांब रनअप दिसते आपल्याला, 19 ते 20 पावलांची होईल. कार्पेटच्या साहाय्याने खेळून काढले चेंडू, क्षेत्ररक्षक आहे, फेकी करेल तद्वर पाहिलं ना तर एक धाव पूर्ण होईल. एकेरी धावेवर समाधान मानावं लागेल. एकेरी धावेने धावसंख्या वाढेल. धावसंख्या आपण पाहिलं तर मैदानात स्कोर बोर्ड आहे 3. शेवटचा चेंडू बाकी असेल या पॉवर प्लेच्या षटकातला अंतिम चेंडू तेजस याचा नक्की फेस करेल पारस. खोल टप्प्याचा चेंडू उडवलाय, क्षेत्ररक्षक नाहीये, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडतोय, चेंडू जातोय सीमा रेखा पार, चौकार.
असा माणूस अनेक पाहिजे.
आपण पाहिलं तर अक्षयची जागा सांभाळायला मैदानात सज्ज होतोय फलंदाज स्वप्नील. ज्या प्रकारे अक्षय फलंदाजी करत होता पहिल्या मॅचमध्ये, त्या प्रकारची कुठल्याही पद्धतीची फलंदाजी करता आली नाही. आता मात्र बॅटची कडा घेतल्यानंतर यष्टीरक्षक कुठल्याही
क्रिकेटचा ब्रँड अँबॅसिडर हे सोलापूर कुर्डुवाडीचा.
कुठल्याही पद्धतीचं चुकी करत नाही आणि सुरेख झेल पकडली आणि स्वप्नीलचा संपवला होता खेळ. त्यानंतर पुन्हा एकदा रोशन रोशन आपल्याला चांगल्या पद्धतीची गोलंदाजी करून दाखवतो आपल्या संघासाठी. पाहिलं ना तर या मॅच मध्ये जो विजयी होईल ना तो या तीन पैकी एका ट्रॉफीवरचा नक्की हकदार होईल. आपण पाहतोय स्लोवर पद्धतीचा चेंडू गतीमध्ये केलाय परिवर्तन आणि एबीला समजलं नाही त्याचं आवर्तन. नक्कीच पाहिलं तर 4 चेंडूमध्ये धावसंख्या आहे 7. पुन्हा एकदा पाचवा चेंडू रोशन याचा. पुन्हा एकदा स्लोवर पद्धतीचा चेंडू, गतीमध्ये परिवर्तन होतीये झेल, एबीचा संपलाय खेळ. डीजे
माणूस तो दिलदार त्यांचा रुबा.
धन्यवाद डीजे. आपण पाहिलं तर एबीची जागा सांभाळलेल्या मैदानात सज्ज होतोय तेजस. पुन्हा एकदा शेवटचा चेंडू रोशन याचा. 3 गडी बाद करण्यात यश आलं रोशन याला आणि एकही धाव खर्च केली नव्हती. शेवटच्या चेंडूवर पाहिलं ना तर फक्त एक धाव खर्च केली आहे. जर कुणाला याचं शतक आवडलं असेल ना तर जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. एका शतकामध्ये आपण पाहिलं तर 3 विकेट आणि एकच धाव खर्च केली आहे रोशन याने. अजूनही उर्वरित आपण पाहिल्यानंतर पूर्वार्धाच्या खेळामधले शेवटचे 2 चेंडू बाकी आहेत, 2 शतक बाकी आहेत. तिसरं शतक हाताळण्यासाठी सज्ज होते गोलंदाज प्रज्योत. प्रज्योत मारा करेल आपण पाहिलं तर तेजस. रेटम राऊंड विकेट पंचांच्या उजव्या यष्टीने पहिला चेंडू प्रज्योत याचा मारा करेल तेजस. सरळ बॅटने भिरकवलाय, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे. सुरेख झेल, तेजसला यावं लागेल मैदानाच्या बाहेर. डीजे.
फलंदाजाचं नाव काय आहे? संजोग. नक्कीच. पंच निर्णय कळवायचा आहे. स्वेर चेंडू, अवांतर धाव. करडपेचा चेंडू कार्पेटच्या साहाय्याने खेळून काढलेला क्षेत्ररक्षक आहे तिथे. नक्कीच एका मिळेल. एकेरी धावेवर समाधान मानावं लागेल. एकेरी धावेने धावसंख्या वाढेल. धावसंख्या पण पाहिली तर 3 चेंडू अखेर धावसंख्या आहे 10. अजूनही उर्वरित 9 चेंडू बाकी आहेत पूर्वार्धाच्या खेळामधले. पारसला त्याचा मात्र काही तर फायदा घेता नाही आला अजूनपर्यंत आणि आता मात्र घेतलाय. चेंडू जाईल सीमा रेखे पार. इनिंगचा पहिला मॅक्झिमम षटकार. धन्यवाद डीजे. आपण पाहूया पारसची जागा सांभाळायला मैदानात सज्ज होतोय गोल फलंदाज रोहन. कोलडप्प्याचा चेंडू उडवलाय. चेंडू जाईल सीमा रेखा पार. वंडरफुल षटकार.
चौथा आणि शेवटचं शतक करण्यासाठी सज्ज आहे गोलंदाज अक्षय. राऊंड विकेट. पंचांच्या उजव्या यष्टीने पहिला चेंडू सुबोधसाठी आपण पाहतो. पहिला चेंडू सुरेख झेल, सुबोधचा संपलाय खेळ. सुबोध मैदानाच्या बाहेर. मुन्ना आपल्याला पाहायला मिळतोय. मुन्ना संजोगची जागा सांभाळायला मैदानात सज्ज आहे. मुन्ना आडव्या बॅटने भिरकवला, क्षेत्ररक्षक आहे. नक्कीच एक धाव पूर्ण लेखीदार समाधान मानावे लागेल. एकेरी धावाने धावसंख्या आपण पाहतोय पुढे सरसावेल. धावसंख्या होईल 23. अजूनही पाहिलं तर उर्वरित 4 चेंडू बाकी असतील. 4 चेंडूमध्ये आहे रोहन याला मात्र जास्तीत जास्त धावा बनवाव्या लागतील. नक्कीच आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न होता, बॅटाने बॉलचा संपर्क झाला नाही, चेंडू मात्र विसावला यष्टीरक्षकाच्या हातात. तेव्हा पंचांनी हात केले दोन्ही समांतर स्क्वेअर चेंडू अवांतर धाव. अवांतर धावेने धावसंख्या वाढेल, धावसंख्या होईल 25. सरळ बॅटने पुन्हा एकदा भिरकवलाय कौ कॉर्नरच्या दिशेने, चेंडू जाईल सीमा रेखा पार, षटकार.
साजतई फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान.
उर्वरित पूर्वार्धाच्या खेळामधले 3 चेंडू बाकी आहेत. आता मात्र पाहिलं तर राईट टर्म ओव्हर धने म्हणजे पंचांच्या डाव्या यष्टीने चेंडू हाताळण्याचा निर्णय घेतलेला आहे. साईड चेंज आपल्याला पाहायला मिळते नक्कीच गोलंदाज अक्षय याच्या माध्यमातून.
चौथा चेंडू अक्षय याचा मारा करेल रोहन. पुन्हा एकदा सरळ बॅटने उचललाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, झेल मात्र धरणीला दान. 2 धावेने धावसंख्या वाढेल. धावसंख्या आपण पाहिली तर मैदानात 32. अजूनही उर्वरित 2 चेंडू बाकी आहे. 2 चेंडू मध्ये पाहूया किती धावा बनवतोय रोहन. आता मात्र पुन्हा एकदा राईट राऊंड विकेट. आडव्या बॅटने मारण्याचा प्रयत्न होता, बॅट बॉलचा संपर्क झाला नाही, चेंडू विसावला. यष्टीरक्षक रोशन याचा हातात आपण पाहिलं तर 5 चेंडू अखेर धावसंख्या आहे 32. शेवटचा आणि अंतिम चेंडू या पूर्वार्धाच्या खेळामधला. उत्तरार्धाच्या खेळामध्ये आपण माझे साथी समालोचक रोहित सर गमरे यांचा आवाज ऐकाल. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू आपण पाहिलं तर 24 चेंडू आणि 33 धावांची गरज असेल. नक्कीच एक सुमधुर आवाज ऐकाल रोहित सर गमरे.
फलंदाज लवकर यायचं आहे. तो पहले बल्लेबाजी करते हुए कुल मिला के अंबाले रन बनाए 32 और जीतने के लिए 33 रनों का लक्ष्य रखा है। एक आसान लक्ष्य है, 24 गेंदे 33 रन। लेकिन अगर अंबारले नफीस गेंदबाजी करने में सफल होती है, प्रज्योत और रोशन को जल्दी पेवेलियन का रास्ता दिखा सकती है, तो इस मैच में रोमांच पैदा जरूर होगा। लेकिन देखना होगा किस तरह से गेंदबाजी होगी, क्योंकि सामने काफी अच्छे और बेहतरीन बल्लेबाज प्रज्योत और रोशन, दो मैच के मैन ऑफ the match यहाँ पे प्रज्योत और पहले मैच में बेहतरीन बल्लेबाजी करने वाले रोशन यहाँ पे मौजूद है।
काफी अच्छी गेंदबाजी भी हुई थी NAVGHAR की जानिब से, यकीनन बेहतरीन गेंदबाजी। इसकी वजह से आप सिर्फ 32 रनों के ऊपर रोका है टीम अंबारले को। तो अभी जीतने के लिए चाहिए कुल मिला के 33 रन, 24 गेंदे और 33 रन। गेंदबाजी करके खुद की पहली, अपने कोटे की पहली और टीम की जानिब से पहली ओवर लेकर बाबू यानी कि स्वप्निल। देखना होगा यहाँ पे किस तरह से गेंदबाजी होती है, किस तरह से बल्लेबाजी। याच्यानंतर तीन तीन संघांमध्ये बॉलआउटचा थरार बघायला मिळणार आहे। तर माझी विनंती आहे, बाकीच्या दोन संघांनी इथे पोहोचलं पाहिजे। उदाहरणार्थ भांदरे, जय भवानी भांदरे जी संध्याताई शिरमाणे यांची टीम आहे, तसेच दुसरी टीम ती म्हणजे अक्षय मेन्स पार्लर गोरेगाव। दोनों भी टीम को यहाँ पे आना है आपको। तो स्टार्ट the match, बाबू और स्वप्निल। पहली गेंद रिवर्स और ये बेहतरीन शॉट, 6 रन मैक्सिमम। खाता खुलता हुआ टीम NAVGHAR का छक्के के साथ दीजिए। पहली गेंद के ऊपर बड़ा प्रहार, गेंद जाएगी बाउंड्री के बाहर, 6 रन, बेहतरीन शॉट। इसी तरह की शुरुआत पहली मैच में भी रोशन ने की थी, वही शुरुआत इस मैच में। पहला एक गेंद यहाँ पे रिवर्स खेला था, बेहतरीन शॉट। और इस दफा अच्छी गेंद, तेज तर्रार गेंद थी, समर डिलीवरी थी, हालांकि गिरने के बाद थोड़ी नीचे रहती हुई गेंद थी। आड़े बल्ले से खेलना चाहते, जितना चाहते थे उतना उछाल मिला नहीं, इस वजह से यहाँ पे कोई गेंद नहीं, कोई रन नहीं, नुकसान नहीं, स्कोर का हुआ 6 रन। 2 गेंदे 6 रन, जीतने के लिए अभी भी 27 रनों की जरूरत। 22 गेंदे और जीतने के लिए 27 रनों की जरूरत। और फिर से रिवर्स करने का प्रयास, इस दफा यॉर्क किया था, अच्छी गेंद थी, हल्के हाथों से खेलना पसंद किया था और इस एक रन के साथ बढ़ता हुआ स्कोर जा पहुंचा है 7 रन। NAVGHAR संघाचे खूप मोठे समर्थक जाधव जाधव इथं आलेले आहेत, तर त्यांचे सुद्धा हार्दिक स्वागत, welcome. आपण आलात, आमच्या स्पर्धेची शोभा वाढवली, त्याबद्दल धन्यवाद। इस दफा कट कर दिया था पॉइंट के दिशा में, पॉइंट से गली में जाएगी गेंद, गेंद पहुंचेगी करीबन थर्ड मैन में। अच्छी फील्डिंग, 2 रन तो जरूर मिलेंगे और शायद 2 ही रन पे संतोष होना पड़ेगा। 2 रन से बढ़ता हुआ स्कोर जा पहुंचा 9 रन। अभी भी 24 की जरूरत है, 24 की जरूरत है। 20 गेंदे और 24 की जरूरत। अगले गेंद लेकर फिर से स्वप्निल, ओवर पिच गेंद, वर्टिकल बैट से खेला हुआ शॉट, बॉलर के सिर के ऊपर से गेंद गुजरती हुई यहाँ पे बाउंड्री के बाहर आएगा और एक शट।
15 रन. इस दफा भी हेलीकॉप्टर, बेहतरीन शॉट और बैक टू बैक दूसरा छक्का. Well batting by Prajyot Shirke. चलता हुआ लो फुल टॉस गेंद, बेहतरीन शॉट, स्क्वायर लेग के ऊपर से खेला हुआ. It's a maximum 6 run. और इस दफा अच्छी गेंद, बेहतरीन गेंद यहाँ पे. तो अभी भी 6 की जरूरत है. 15 गेंदे और 6 रन की जरूरत. एक तरफा मैच चलता हुआ. 15 गेंदे 6 की जरूरत. सामने बल्लेबाज रोशन, गेंदबाजी करेंगे गीतेश. मैच पूरा एक तरफा होता हुआ. इसके बाद बॉल आउट होगा. ये भी काफी बेहतरीन टूर्नामेंट का रूल रहेगा. वर्टिकल बैट से खेला था यहाँ पे, खिलाड़ी मौजूद, अच्छी फील्डिंग और शायद एक ही रन पे संतोष होना पड़ेगा. इस एक रन से बढ़ता हुआ स्कोर जा पहुंचा है 28 रन. अभी भी 5 की जरूरत, 5 धावांची आवश्यकता. क्या प्रोजेक्ट इस गेंद के ऊपर मैच खत्म करेंगे, ये भी देखना होगा. यकीनन बेहतरीन बल्लेबाजी होती हुई, it's a maximum, yes it is. Back to back तीसरा छक्का प्रोजेक्ट के बैट से निकलता हुआ. और इस मैच के मैन ऑफ the match होंगे मिस्टर रोशन जाधव, जिन्होंने गेंदबाजी काफी अच्छी की थी और बल्लेबाजी में शुरुआत भी अच्छी करके दी थी अपनी टीम को. तो यकीनन यहाँ पे इस मैच के मैन ऑफ the match होंगे Roshan Jadhav. Please come to the mic.
चला.